एक विचार घेऊन आपल्याला जायचंय, ते फार महत्वाचं काम आहे. एक संदेश घेऊन जायचंय, म्हणून आपण सर्वांनी शांत रीतीने बसावे. 10 मिनिटाची वेळ आहे. विश्वाला शांतीचा आणि समतेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, थोर द्रष्टे महापुरुष राष्ट्रपिता सत्यशोधक क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारत देशामध्ये पगार न घेणारी पहिली स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सत्यशोधक क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले यांना सहशिक्षिका म्हणून मदत करणारी भारत देशामधील मुस्लिम धर्मामधील पहिली शिक्षिका फातिमा शेख, बहुजनांचे राजे आदर्श राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, सत्यशोधक विचारावर राज्य करणारे आमचे दुसरे मराठा राजे महाराजा सयाजीराव गायकवाड, महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 1.5 दिवस शाळेत गेले, साहित्य रत्न झाले ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, राष्ट्रमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर आणि महाराष्ट्र आणि भारत देशामधील सर्व संत महापुरुषांना आणि भारतीय संविधानाला प्रथम अभिवादन. आज या ऐतिहासिक नगरीमध्ये, ऐतिहासिक नगरी म्हणतोय मी, अहमदनगर ही ऐतिहासिक नगरी आहे आणि आता सरकारनं कुणाच्याही सांगण्यावरून नामांतर केलं, कुणाच्याही सांगण्यावरून, कुणाच्याही मागणीवरून, मागणी न होता नामांतर केलं त्या अहिल्यानगर, त्याच्या प्रती आमच्या भावना चांगल्या आहेत, त्याचं स्पष्टीकरण आता मला देता येणार नाही. आणि या ऐतिहासिक नगरीमध्ये सावित्री फातिमा सद्भावना विचार मंच या माध्यमातून या भारत देशामधील संविधानाला अभिप्रेत असलेले 140 कोटी लोक जोडण्यासाठी जो कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी या विचार मंचावर जे मान्यवर वेगवेगळ्या धर्मामधील जे मान्यवर या ठिकाणी आले त्यांनी जे काही विचार मांडले त्या सर्वांची नावं घेण्यापेक्षा वेळ कमी आहे. हे सर्व विचारवंत मान्यवर, समोर बसलेले सर्व आपण विचारवंत, आपणही काही कमी नाहीत. आणि या कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी या अहमदनगर आणि अहिल्यानगर दक्षिण भागाचे खासदार माननीय निलेश लंके साहेब, त्यांच्याबरोबर आलेले अभिषेक कळमकर आणि शहरामधील काही मान्यवर या ठिकाणी येऊन त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या. ते समोर बसलेले बाहेर गावून आणि या जिल्ह्यामधून आलेले आमचे सद्भावना मंचे आणि पुरोगामी चळवळीमधील सर्व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे सद्भावना मंचे सर्व आयोजक कार्यकर्ते आणि ज्यांच्यामुळे हा सद्भावना मंच तयार झाला ते डॉक्टर रफिक सय्यद साहेब आणि ज्या सद्भावना मंचच्या माध्यमातून आज जो पहिला पुरस्कार आपण या महाराष्ट्रामधील नामवंत प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांना दिला, ते सत्यपाल महाराज यांच्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात. आणि मंचावरील जे सर्वच बाहेर जिल्ह्यातून महाराष्ट्रामधून आलेले सर्व या मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि जो सुफी संतांचा वारसा आणि त्याच्यावर जी आपली काही वैचारिक मंथन या ठिकाणी झालं, तो हा जिल्हा सुफी संतांचा आहे, याला वारसा आहे, सर्व धर्म जोडणारा हा वारसा आहे. आणि म्हणून या शहरामध्ये एक दर्गा आहे आणि त्या दर्ग्याचं नाव काय आहे? शहा शरीफ दर्गा इथे आहे मुकुंदनगरमध्ये. शहा शरीफ दर्गा म्हणजे हा कुणाचा कुणी बांधलेला दर्गा आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजे भोसले आणि त्यांनी त्या दर्ग्याला काय केलं होतं? आपल्या हिंदू धर्मामध्ये बोलतात नवस केला होता म्हटलं. आणि जी काही दोन मुलं झाली त्या दोन मुलापैकी एकाचं नाव ठेवलं शहाजी आणि एकाचं नाव ठेवलं शरीफ. इथपर्यंतच बोलतो. वारसा आहे आमचा श्रीगोंद्याचा, शेख मोहम्मद महाराजांचा आपण उल्लेख केला. त्या शेख मोहम्मद महाराजांच्या ट्रस्टचे अध्यक्ष या ठिकाणी आमचे अमीन भाई शेख आहेत, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. वारसा आहे आमचा सावित्री फातिमाचा. काय वारसा आहे की याच शहरामध्ये क्लेराबोस हायस्कूल इथून उजव्या हाताला थोड्या अंतरावरती जागा आहे आमच्या ख्रिश्चन धर्माची.
आणि त्या शाळेमध्ये एक 1850च्या दरम्यान या दोघींनी डीएडचा शिक्षण घेतला. आज डीएडचा 2 वर्षाचा कोर्स आहे. शिक्षक होण्यासाठी, प्राथमिक शिक्षक होण्यासाठी जो कोर्स करावा लागतो तो इंग्रजांच्या काळात तो कोर्स इथं होता. आणि सावित्री माता आणि फातिमा माता या दोघींनी या ठिकाणी तो कोर्स पूर्ण केला. त्याच्यावर चर्चा झाली. तो इतिहास या शहराला आहे. आणि म्हणून हे ऐतिहासिक शहर असं आपण म्हटलो याला. हा सर्व पुरोगामी चळवळीचा हा जिल्हा आहे. आणि इथे हा कार्यक्रम करण्याची पाळी आपल्यावर का आली? आम्ही फुले शाहू आंबेडकर या चळवळीमध्ये काम करत होतो सर आपण, पण डॉक्टर सय्यद साहेब आणि आमची बामसेफच्या माध्यमातून ज्यावेळेस संपर्क झाला, ओळख झाली अनेक वर्षापूर्वी, आणि ज्यावेळेस महाराष्ट्र आणि भारत देशामध्ये माणसा माणसामध्ये आणि धर्माधर्मामध्ये वातावरण कलुषित व्हायला लागलं आणि या भारत देशामध्ये वाईट घटना घडली ज्यावेळेस अटल बिहारी प्रधानमंत्री होते आणि त्यावेळेस जी वाईट घटना घडली एका राज्यामध्ये, त्यावेळेस अटल बिहारी जरी भाजपचे प्रधानमंत्री होते परंतु त्यांची न्यायबुद्धी जागेवर होती. आणि त्यावेळेस त्यांनी एक वाक्य वापरलं होतं, मॅडम, त्यांनी राजधर्म पाळायला हवा होता. कोणता धर्म? राजधर्म. काय धर्म आहे राजाचा? राजाचा धर्म काय आहे? जो आईबापाचा धर्म आहे तो राजाचा धर्म आहे. म्हणून मायबाप सरकार, मायबाप सरकारला सर्व जनता स्वतःच्या पोराबाळासारखी आहे. ती जनता कोणत्याही जाती धर्माची असो, राजाला ती सर्व प्रिय आहे. मग राजाने धर्म पाळला का? आणि राजधर्म पाळला नाही. आणि त्याच दिवशी या देशामध्ये ही विषमतेची ठिणगी पडली. आणि तेव्हापासून या देशातली जे आमचे वेगवेगळ्या धर्माची माणसं आहेत, आमचे भाऊ आहेत, ते घाबरून गेले, ते घाबरून गेले. आणि म्हणून आम्हाला गरज पडली की इथं या देशामध्ये सद्भावना निर्माण करावा लागेल. आणि आमच्या डॉक्टर साहेबांच्या मनामध्ये तो विचार आला आणि मग त्यांनी हा थोडासा बदल केला की आपण आपल्या संस्थेला नाव देऊ सावित्री फातिमा सद्भावना विचार मंच. आणि म्हणून डॉक्टर साहेबांच्या कल्पनेतून हे नाव आलेलं आहे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि म्हणून डॉक्टर साहेबांनी ही सगळी टीम आमची उभा केली आणि मला म्हटले तुमच्याकडे हे अध्यक्षपद राहू द्या.
आणि म्हणून त्या भूमिकेमधून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व काही चाललेलं आहे. डॉक्टर साहेबांचा उल्लेख सत्यपाल महाराजांनी केला. जे काही बोलायचं होतं ते धर्मकीर्ती महाराज सर्व काही बोलून गेले. आमच्या दोन भगिनींनी त्या ठिकाणी काय तुम्हाला संदेश दिलेला आहे तो विषय रिपीट करण्याची गरज नाही. मग नेमकं करायचंय काय आपल्याला या देशात मध्ये? आता आपल्या समोर संकट काय आहे आणि आपली जबाबदारी काय आहे? संकट आलेलं आहे. 140 कोटी लोक या महापुरुषांच्या विचारावर एका आळ्यामध्ये बांधलेली तो मानवता धर्म आहे. आणि तो मानवता धर्म बुद्धांनी सांगितला, समतेचा विचार गौतम बुद्धांनी सांगितला आणि ती चातुर्ण वर्षे चातुर्ण वर्ण व्यवस्था मोडीत काढली त्यांची, त्यांना बोट घालायला जागा ठेवली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळा शब्द वापरला. मावळा शब्द वापरल्यामुळे इथं जात आणि धर्म पुढे आलाच नाही, बोट घालायला जागाच नाही. महात्मा फुलेने सत्यशोधक शब्द वापरला, बोट घालायला जागाच नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून पहिला शब्द वापरला, आम्ही भारतीय लोक, बोट घालायला जागाच नाही. आणि म्हणून ही माणसं, ही मुठभर माणसं या देशामध्ये हे वातावरण गढूळ करायचंय का? जर गढूळ केलं नाही तर ते उघडे पडतात, त्यांची संख्या उघडी पडती आणि म्हणून तुमच्या आणि आमच्यामध्ये भांडण लावले जातात. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आपल्याला संदेश दिला आणि तो संदेश आणि त्यांची शपथ घेऊन आपण आज कार्यक्रम सुरू केला. आता तुम्हाला बोट घालायला जागाच नाही, बरोबर? मग छत्रपतींचा विचार जरी आपण अंमलात आला तरी आपल्या भारताच्या संविधानाचं संरक्षण होईल. आणि म्हणून आपल्याला हे संरक्षण करायचंय. पण आम्ही भळभळतो. आता ते शिव्या देतात का काय बोलतात ते कळत नाही. आता सत्यपालांनी सगळ्या खालच्या भाषेत सांगितलं, उस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुललासी वरेली अंगा. आपण त्यांच्या वरच्या अंगाला भुललोय. उस डोंगा पर रस नाही डंगा, काय भुललासी वरेली अंगा. पुढं काय?
नदी डोंगी पर जल नाही डोंगा, तीर डोंगा पर कमान, कमान डोंगी पर तीर नाही,
नदी डोंगी पर जल नाही डोंगा.
जल नाही डोंगा.
नदी वाकडी तिकडे आहे, पाणी वाकडं तिकडं नाही. आपण कशाला भुललो? आपण त्यांच्या वरकरणी भुललो. म्हणून आम्ही काल श्रीगोंद्याला एक 4 दिवसाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संत रविदासाचा विचार प्रबोधन सप्ताह लावला होता व्याख्यानमाला, आणि त्याच्यामध्ये कुणीतरी उल्लेख केला होता.
त्याच्यामध्ये कुणीतरी उल्लेख केला होता हा की एक माणूस सोन्याचे कपडे घालून चिंध्या विकायला बसलाय. एक माणूस सोन्याचे कपडे घालून चिंध्या विकायला बसलाय, पण आम्ही वेड्या लोकांनी तो काय विकतो हे खात्री केली नाही. त्याच्या अंगावरचं सोनं पाहून त्याच्या खराब माल विकत घेतला, बरोबर? आणि आमचे महापुरुषांनी आमचे गाडगे बाबा अंगावर चिंध्या घेतल्या आणि सोनं विकलं, पण आम्हाला कळलंच नाही. आमचे इतके मूर्ख कोणी नाही म्हणून आम्हाला पारख झाली नाही आमच्या महापुरुषांची. आणि म्हणून हे कोण आहे? ही देव माणसं आहेत, हे देव नाहीत, देव काल्पनिक आहे. काल्पनिक आहे आणि सत्य काय आहे? सत्य धर्म आमच्या महामानवांनी सांगितला, आम्हाला सत्य धर्म सांगितला. आणि म्हणून महात्मा फुलेंनी पहिला जो पोवाडा लिहिला तो कुणाबद्दल लिहिला?
मोहम्मद पैगंबर.
मोहम्मद पैगंबराबद्दल. आणि दुसरा छत्रपतींच्या बद्दल. आणि साने गुरुजी कुणाबद्दल सांगतात? ते इस्लाम धर्माचं श्रेष्ठत्व सांगतात. आणि मग डॉक्टर साहेब काय करतात, नगर जिल्ह्यामध्ये त्या पुस्तकावर एक परीक्षा लावतात आणि वेगवेगळ्या कॅटेगरीच्या लोकांची मतं घेऊन त्याच्यावर परीक्षा घेतली आणि लोकांच्या बुद्धीला चालना दिली की हा देश सर्व जाती धर्माचा एकच आहे. आणि म्हणून हे जे कुणी काय आमच्या डोक्यामध्ये विष कालवायचं काम करते ते काढून टाकण्यासाठी आम्ही थोडी लोक या ठिकाणी काम करतो. आणि त्यांची दोन उदाहरणं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. दोन उदाहरणं सांगितले डॉक्टर साहेबांनी त्यांच्या भाषणातून आतापर्यंत. आणि आता बघा एका मॅडमने कुणीतरी त्याचा उल्लेख केला होता. जे गढूळ वातावरण होत आहे, माणसा माणसामध्ये भेद निर्माण केला जातोय, याला जबाबदार कोण? ते आहेतच, चोर जबाबदार आहेच, दरोडेखोर आहेच. दरोडेखोर सारखा धमकी देतोय आपल्याला की आम्ही दरोडा टाकणार आहे. मग घर मालकाची जबाबदारी आहे का नाही? तुमच्या घराचा दरवाजा लावायचा आणि कुलूप लावायचं. दरवाजा लावायचा आणि कुलूप लावायचं म्हणजे या देशाची एकात्मता जागेवर ठेवणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून डॉक्टरांनी उदाहरण सांगितलं होतं, समुद्रामधून बोट चाललेली आहे आणि त्या बोटीला 3 मजलेला आहे आणि पाणी वरच्या मजल्यावर आहे, पिण्याचं पाणी शेवटच्या मजल्यावर, आणि खाली टुकार पोरं बसलेले आहेत प्रवासामध्ये. मधल्या कप्प्यामध्ये तुमच्या आमच्यासारखी शहाणी माणसं बसलेली आहेत आणि ती खालची टुकार पोरं म्हणायचे तहान लागल्यानंतर दरवेळेस वर जावं लागतं जिन्यानी, त्याच्यापेक्षा इथंच बोटीला भोग पाडू आणि पाण्याची व्यवस्था करू. आमच्यापैकी शहाणी माणसं, मला एक जण म्हटला होता ते पोरग भोग पाडायला लागले बोटीला. मी काय म्हटलं आमच्या शेजारी सत्यपाल महाराजांना, जाऊ द्या की येडे, आपल्याला काय करायचे? काय म्हटलं? आपल्याला काय करायचे? आता त्यांनी जर बोटीला भोग पडल्यानंतर बोटीत पाणी आलं आणि बोट बुडल, याला जबाबदार कोण? ते तुकार पोरं जेवढी जबाबदार आहेत तेवढाच हा बोरुडे वकील जबाबदार आहे. म्हणून बघ्याची भूमिका घ्यायची नाही, मेलं तरी हरकत नाही, पण ह्या महापुरुषांनी दिलेला एकात्मतेचा संदेश आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे जतन करण्याची जबाबदारी या देशातल्या शहाण्या माणसांच्यावर आलेली आहे. म्हणून शहाण्या माणसांना हे काम करायचं. आणि दुसरं उदाहरण त्यांनी वारंवार दिलं होतं, इथे आग लागलेली, आभाळ फाटलंय, सगळी माणसं असुरक्षित आहेत, भीती वाटते. या देशात कायद्याचं राज्य असताना आमची माता भगिनी घरी सुरक्षित जाईल का नाही याची खात्री नाही. का घडलं ह्या देशात हे वातावरण? म्हणून आम्हाला आग लागलेली आहे आणि आग लागली त्यावेळेस तिथं पाणी आणून टाकायचं असताना आग विझवायची असते. पण ज्यांच्या जवळ पाणी आहे ते बघ्याची भूमिका घेऊन बसलेले आहेत की आपल्याला काय करायचंय. आग तिकडं मुसलमानाच्या घराला लागली, ख्रिश्चनच्या घराला लागली, बौद्धाच्या घराला लागली, पारशाच्या घराला लागली, पंजाबीच्या घराला लागली, लिंगायत धर्माच्या त्याला लागली, आपल्याला काय करायचं? म्हणून एक चिमणी आणि एक चिमणी त्या चोचीमधून पाणी घेते आणि त्या जिथे आग लागली ते जंगलात पाणी नेऊन टाकते. त्यावेळेस तिला काही टवाळखोर लोक तिला हसतात आणि म्हणतात, एवढी मोठी आग लागली आणि तुझ्या चोचीतल्या पाण्याने काय होईल, आग काय विझणार आहे का? त्यावेळेस ती चिमणी उत्तर देते की ज्यावेळेस ती आग लागली आणि आग विझवली कशी याचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस माझं नाव आग विझवणाऱ्याच्या यादीत येईल, आग लावणाऱ्याच्या यादीत येणार नाही. हे जे चिमणीला कळलं ते चिमणीचं काम आपल्या सर्वांना कार्यकर्त्यांना करायचंय. पुन्हा एकदा हा सद्भावना मंच या कारणासाठी तयार केला आणि या आज या ठिकाणी सर्व जिल्ह्यातून कार्यकर्ते इथे आलेले आहेत. नगर शहरामधून जास्त आले, आमच्या शेजारच्या राहुरी तालुक्यातले काही कार्यकर्ते आहेत, इतर तालुक्यातले आहेत, परंतु माझ्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये मात्र जास्त कार्यकर्ते आलेले आहेत. या शहरातून इथून ह्या चांदणी चौकातून सोलापूर रोड जातो, त्या सोलापूर रोडला एक घोगरगाव गाव आहे, तिथून ही नऊवारीतली अडाणी बाई, ती तरटेबाई इथे आलेली महिलांना घेऊन, तिच्यासाठी टाळ्या वाजवा. या चौकातून रस्ता जातो दौंड, आणि दौंडला गेल्यानंतर शेवटचं गाव आहे पलीकडे आणि त्याच्या अलीकडून काष्टी गाव आहे. ते आमचे पाचपुते कोकाटे आणि इनामदार ही सगळे कार्यकर्ते तिथून आले, त्या कोळगाव वगैरे मधल्या पट्ट्यातील सगळे.
इकडे बेलवंडीचे कार्यकर्ते आलेले आणि त्या कोळगावरून आत जाणारे काही गाव आहेत तिकडचे काही सगळे कार्यकर्ते आले आणि एक पुण्याला रस्ता इथून जातो आणि त्या पुण्याच्या रस्त्यावर आमचं एक शेवटचं गाव देवदैठण, तिथून आमचा वाघमारे इथे आलेला आहे. वाघमारे त्यांचा आडनाव, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. हे सगळे कार्यकर्ते, सगळ्या महिला भगिनी इथे आले, मुस्लिम समाजाच्या सगळ्या महिला इथे आल्या, आमचे छोटे छोटे भंतेजी इथे आलेले, आमचे घारगावचे आश्रमशाळेचे पोपटराव खामकर त्यांचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी घेऊन आले. आणि म्हणून या सर्व कार्यकर्त्यांना मला असं वाटतं की यांना काय द्यावं, काय द्यावे त्याशी व्हावे उत्तर आहे, काय दिल्यानंतर हे ऋण फिटल. म्हणून तुम्ही इथे आला आणि म्हणून हा सद्भावना मंच. आता आपला पुढे विषय आहे नगर शहरामध्ये लंके साहेब म्हटले की आपल्याला या शहरामध्ये असाच सर्व धर्मगुरू इथे बोलून कार्यक्रम करायचा आहे. ज्या अर्थी लंके साहेबांना हे कळलंय त्या अर्थी हे सगळं सत्य आहे आणि देशाच्या आणि समाजाच्या हिताचं आहे. लंके साहेब, तुमच्यासाठी आम्ही टाळ्या वाजवतो, तुम्ही आमच्या बरोबर या, आम्ही तुमच्या बरोबर आहेत आणि हा देश आणि ही एकात्मता आपण टिकवूया. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या सर्व तालुक्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या सावित्री फातिमा सद्भावना विचार मंचाच्या माध्यमातून आम्ही जोपर्यंत जिवंत आहोत, जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत आणि जोपर्यंत आमचे सत्यपाल महाराज म्हातारे होत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम असाच चालू राहील. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. यानंतर आपल्याला भोजन घ्यायचंय, कुणाचे आभार मानायचे राहिले असतील तर मला माफ करा, पण आमचे सर्व कार्यकर्ते सर्वांची नावं घेता येणार नाही वेळेअभावी. पुन्हा पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक असे आभार मानतो आणि.